जिल्हा परिषद सांगलीच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी पदी कमलाकर म्हेत्रे यांची नियुक्ती. जिल्हा परिषदचे मावळते प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांची बदली झाली असून जिल्हा परिषदचे नूतन प्राथमिक शिक्षणाधिकारी कमलाकांत म्हेत्रे यांची नियुक्ती झाली असून दिनांक सोळा मार्च पासून त्यांनी पदभार स्वीकारलाय. त्यावेळी त्यांनी शिक्षक व शिक्षक संघटनांच्या काही अडचणी तसेच प्रश्न असतील तर ते प्र प्रश्न प्राधान्याने लक्ष घालून सोडवले जातील. तसेच शिक्षकांना शैक्षणिक काम सोडून इतर कामासाठी जिल्हा परिषदला हेलपाटे घालावे लागणार नाहीत या दृष्टीने प्रयत्न केले जातील. तसेच मुलांचे मानसशास्त्र लक्षात घेऊन तंत्रस्नेही वातावरण प्रत्येकी वर्गात सुरू करून विद्यार्थ्यांची आकलन क्षमता वाढवण्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण राबवण्याचा मानस असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
ते जिल्ह्यामध्ये सुरू केलेले आहेत. निश्चितपणे त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी सार्वत्रिक सग सगळीकडे होईल, प्रभावी होईल आणि ग्रामीण भागातल्या उपेक्षित वंचित घटकातील मुलांना एक चांगल्या दर्जाच्या सुविधा, भौतिक सुविधा दर्जेदार मिळतील, प्रत्येक शाळेला मिळतील या दृष्टीनं माझा प्रयत्न असेल. नंबर दोन, शैक्षणिक गुणवत्ता हा शिक्षण विभागाचा प्राण आहे आणि या गुणवत्ता विकासाचं सार्वत्रिकरण व्हावं. कुठेतरी काही ठराविक शाळा स्वतःहून चांगलं काम करतात, मात्र या शाळांचं सार्वत्रिकरण करण्याच्या दृष्टीनं एक गुणवत्ता विकासाला चांगली चालना मिळेल. स्पर्धा परीक्षा माझं नियोजन आहे आणि एक तंत्रस्नेही वातावरण प्रत्येक वर्गात राहील. दृकश्राव्य पद्धतीच्या शिक्षणाचा परिणाम विद्यार्थ्यांच्यावर चांगल्या रीत्यानं रीतीनं होतो, त्यांच्या आकलनामध्ये वाढ होते. या दृष्टीनं मुलांचं मानसशास्त्र विचारात घेऊन प्रत्येक वर्गातील प्रत्येक विद्यार्थी केंद्रित असा गुणवत्ता विकास कार्यक्रमाचा राबवायचा माझा मानस आहे. शिक्षकांचे किंवा संघटनांचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न मी आता समजून घ्यायला सुरुवात केलेली आहे. सकाळी स्टाफ सभा घेऊन एक चालू असणाऱ्या विषयांचा घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये निश्चितपणे शिक्षकांचे, संघटनांचे सर्व प्रश्न हे सोडवण्यात येऊन सर्व शिक्षक आपापल्या अध्यापन अध्ययनामध्ये तल्लीन राहतील, त्यांना जिल्हा परिषदेला येण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीनं एक लोकाभिमुख पारदर्शक कारभार करण्याचा माझा मानस आहे आणि या कामी आपल्या सर्वांचं सहकार्य मला लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, बाळगतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.